कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात जाहीरनामा तयार करण्याची पहिली सुरुवात आज आम्ही करत आहोत. कोल्हापूर महापालिकेमध्ये काँग्रेसच्या माध्यमातून जाहीरनामा तयार करण्याची कारवाई आम्ही करतो आहोत आणि त्याचा अनावरण आदरणीय खासदार श्रीमान छत्रपती शाहू महाराजजी यांच्या हस्ते आता संपन्न झालेला आहे. आमचा कॅम्पेन असा आहे, कोल्हापूर कसं तुम्ही म्हणशीला तसं, म्हणजे कोल्हापूरची जनता म्हणेल त्या पद्धतीनं हा कॅम्पेन आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत. आणि कोल्हापुरातल्या उद्याच्या भविष्यकाळात काँग्रेसची सत्ता आल्यानंतर जो जनतेचा जाहीरनामा आहे तो जनतेचा जाहीरनामा आम्ही तयार करणार आहोत.
कोल्हापूर म्हणल तसं कोल्हापूर आम्ही तयार करणार आहोत.
आज तो आम्ही लॉन्च केलेला आहे. पुढच्या सात दिवसात साधारणपणे एकोणतीस तारखेपर्यंत लोकांच्याकडून सूचना मागवणं, या शहरामध्ये लोकांना काय अपेक्षित आहे, आम्ही म्हटलं तसं कोल्हापूर कसं तुम्ही म्हणशीला तसं, या भूमिकेतून आम्ही हे कॅम्पेन लॉन्च करतोय.
कोल्हापूर कसं तर तुम्ही म्हणशीला तसं ही टॅगलाईन
त्याचबरोबर आज एक क्यू आर कोड आम्ही लोकांसाठी देतोय, व्हॉट्सअप नंबर एक देतोय, सत्तर अठ्ठावीस सात पस्तीस नव्याण्णव, सत्तर अठ्ठावीस सात पस्तीस नव्याण्णव हा व्हॉट्सअप नंबर आम्ही कोल्हापूर शहरातल्या आणि जगभरातल्या कोल्हापूरमधले राहणाऱ्या लोकांसाठी जाहीर करतोय.
आम्ही ही टॅगलाईन आम्ही घेऊन आलो आहोत.
आज कोल्हापुरातले अनेक मंडळी पुणा, बेंगलोर, जगभरामध्ये I T क्षेत्रामध्ये काम करतायत.
कोल्हापुरातील नागरिकांकडून आम्ही
त्यांनाही वाटते की आमच्या मातृभूमीमध्ये, जन्मभूमीमध्ये काहीतरी व्हावं.
सूचना मागवून घेणार आहोत.
आणि अगदी काल लंडनवरून एक फोन आला की कोल्हापूर शहरामध्ये मी इथला नोकरीला लंडनमध्ये आहे, परंतु महापालिकेची निवडणूक होते, माझ्या काही मागण्या आहेत पक्षाकडे.
कोल्हापूरचे असलेले पण देश परदेशात राहणाऱ्या नागरिकांकडून देखील अपेक्षा मागवून घेतल्या जाणार आहेत.
तर तो म्हणला आमच्याकडे तर आहेतच, परंतु सगळ्यांच्याकडे आहे. मी म्हणलं तुम्ही ईमेल पाठवा, निश्चितपणे उद्याच्या भविष्यकाळात कोल्हापूर शहर कसं असलं पाहिजे, जनतेच्या डोळ्यातून कसं असलं पाहिजे, ही आमची भूमिका असणार आहे. आणि जाहीरनामा आम्ही साधारणपणे एकोणतीस तारखेपर्यंत लोकांच्याकडून मागतोय.